नमस्कार, आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या दुपारच्या बातमीपत्रात मी अपर्णा अध्यापक आपलं स्वागत करते. देशाच्या मध्यम वर्गाला मोठा दिलासा देणारा अर्थसंकल्प केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज संसदेत सादर केला. सर्वसामान्यांच्या जिव्हाळ्याचा विषय असलेल्या आयकर प्रणालीत मोठे सुधार अर्थमंत्र्यांनी आज प्रस्तावित केले. यामुळे सर्वसामान्य करदात्यांचं सुमारे 12 लाख रुपयांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त होणार आहे. स्टँडर्ड डिडक्शन अर्थात मानक वजावटींची मर्यादा 50 हजारांवरून 75 हजारापर्यंत नेण्यात आल्याचं त्यांनी जाहीर केलं. त्यामुळे 12 लाखांपर्यंत ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना जवळपास 80,000 रुपयांपर्यंतचा फायदा होणार आहे. यासंदर्भातलं नवं आयकर विधेयक पुढील आठवड्यात मांडणार असल्याचं अर्थमंत्र्यांनी स्पष्ट केलं. नव्या आयकर रचनेनुसार 4 लाख रुपयांपर्यंतचं उत्पन्न पूर्णपणे करमुक्त असेल. 4 ते 8 लाख रुपयांपर्यंत उत्पन्नासाठी 5% कर आकारणी होईल. 8 ते 12 लाख रुपये उत्पन्नासाठी 10%, 12 ते 16 लाखांपर्यंत 15%, 16 ते 20 लाखांसाठी 20%, 20 ते 24 लाखांसाठी 25%, तर 24 लाखांपेक्षा अधिक उत्पन्न असणाऱ्यांना 30% कर द्यावा लागणार आहे. आयकर विवरणपत्र न भरलेल्यांसाठी विवरणपत्र भरण्याची मर्यादा 4 वर्षांपर्यंत वाढवण्यात आली आहे. टीडीएसमधील घर भाड्याची मर्यादाही वाढवण्यात आली असून ज्येष्ठ नागरिकांसाठी टीडीएस मर्यादा 1 लाखांपर्यंत वाढवण्यात आली आहे. अर्थमंत्र्यांनी आपल्या भाषणात विविध क्षेत्रांवरील तरतुदींवर भर दिला. या अर्थसंकल्पातून त्यांनी शेती, ग्रामीण विकास, शहरी विकास, पर्यटन वृद्धी, उद्योग विकास, रोजगार वृद्धींसंदर्भात विविध योजना जाहीर केल्या. व्हिसा देण्याची पद्धत सोपी करणार असल्याचं त्या म्हणाल्या. आपल्या भाषणातून विविध क्षेत्रांना स्पर्श करत त्यांनी हा अर्थसंकल्प सर्वंकष, सर्वसमावेशक असल्याचं सांगितलं. संपूर्ण विश्वात वेगानं वाढणाऱ्या मोजक्या अर्थव्यवस्थांमध्ये भारताची अर्थव्यवस्था सर्वात पुढे आहे. सबका साथ, सर्वांचा विकास हेच आमचं उद्दिष्ट आहे. कृषी क्षेत्राला आत्मनिर्भर बनवण्यासाठी सरकार या अर्थसंकल्पाद्वारे आणखीन ठोस पावलं उचलत असून केंद्र सरकारनं जाहीर केलेल्या नव्या कृषी योजनेद्वारे 17 कोटी शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. राष्ट्रीय उच्च उत्पादन बीज योजना लागू करण्याची घोषणाही सीतारामन यांनी आपल्या भाषणातून केली. लघु उद्योगाद्वारे 7.5 कोटी रोजगार उपलब्ध करून दिले जातील. स्टार्टअपसाठी 10 कोटींवरून क्रेडिट मर्यादा 20 कोटींवर करण्यात आली आहे. एमएसएमईला 20 कोटींपर्यंतचं मुदत कर्ज दिलं जाणार आहे. पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेची अर्थमंत्र्यांनी आपल्या भाषणात घोषणा केली. तेलबियांप्रमाणे आता डाळींसाठीही योजना तयार केली जाणार आहे. नोंदणीकृत शेतकऱ्यांकडून केंद्रीय संस्थांद्वारे डाळ खरेदी केली जाणार आहे. तूर, मसूर, उडीद डाळींच्या खरेदीवर सरकारचं विशेष लक्ष असणार आहे. भाजीपाला, फळांसाठी सर्वसमावेशक योजना तयार करण्यात आली आहे. उत्पादनाला योग्य किंमत देऊन पुरवठा केला जाणार आहे.
आयआयटींची क्षमता वाढवण्यात आली असून त्याअंतर्गत आयआयटीमध्ये 6500 जागा वाढवण्यात आल्या आहेत. वैद्यकीय महाविद्यालयात पुढील वर्षी 10,000 जागा वाढवण्यात येतील. देशात तीन ठिकाणी कृत्रिम बुद्धिमत्ता अभ्यास केंद्र स्थापन केली जाणार आहेत. जनभागीदारी योजनेद्वारे ग्रामीण भागात नळाद्वारे पाणी पोहोचवलं जाणार असल्याचं अर्थमंत्र्यांनी सांगितलं. शहरी भागातील विकासासाठी वेगळा निधी उपलब्ध करून दिला जाणार आहे. यासाठी 10,000 कोटी रुपये निधीची तरतूद करण्यात आली आहे. सीमा शुल्कातून 36 महत्वाची औषधं वगळण्यात आली आहेत. कॅन्सरवरील औषधींना आता हे शुल्क लागणार नाही. लिथियम बॅटरीत लागणारी कोबाल्ट पावडरही आता स्वस्त होणार आहे. जहाज निर्मिती क्षेत्राकडेही विशेष लक्ष दिलं जाणार असल्याचं अर्थमंत्र्यांनी सांगितलं. 25,000 कोटी रुपयांच्या निधीसह मेरीटाईम बोर्डाची स्थापना करण्यात येणार आहे. उडान योजना नव्यानं स्थापन केली जाणार आहे. 10 वर्षात 120 नवीन विमानतळं या योजनेद्वारे जोडली जाणार आहेत. आंतरराष्ट्रीय व्यापारासाठी नवं पोर्टल सुरू केलं जाणार आहे. आगामी काळात 50 नवीन पर्यटन क्षेत्र विकसित केली जातील. खासगी क्षेत्राला गतिशक्ती डेटा पुरवला जाणार आहे. पर्यटनातून रोजगारवाढीची योजना केंद्र सरकारची आहे. सोप्या पद्धतीनं व्हिसा देण्याची योजना कार्यान्वित केली जाणार आहे. भारतात उपचार घेऊ इच्छिणाऱ्यांसाठीही ही व्हिसा योजना असणार आहे. मेडिकल टुरिझमसाठी हील इंडिया ही योजना सुरू केली जाणार आहे. पुरातन हस्तलिखितांचं जतन केलं जाणार आहे. सरकारी दस्तऐवजांचं आधुनिकीकरण करण्याचा प्रस्तावही अर्थमंत्र्यांनी मांडला आहे. मराठवाडा जलसमृद्धी प्रतिष्ठानच्या वतीनं उद्या छत्रपती संभाजीनगर इथे जलसंवाद 2025 या परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. मराठवाड्याची पाण्याची गरज आणि पाणी उपलब्धतेच्या संभाव्य उपाययोजना या संदर्भात या परिषदेत चर्चा होणार आहे. चिकलठाणा परिसरात मसिया संघटनेच्या सभागृहात उद्या सकाळी 9 वाजता होणाऱ्या या परिषदेला उपस्थित राहण्याचं आवाहन आयोजकांनी केलं आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र सायंकाळी 5 वाजून 20 मिनिटांनी. नमस्कार.